नमस्कार मंडळी, मी भारती, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला आज मस्त एक नवीन रेसिपी सुरुवात करण्याच्या आधी साहित्य पाहून घेणार. मस्तपैकी अडीचशे ग्राम खवा आहे आणि एक वाटी मैदा आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सोपी रेसिपी आहे, एकदम रसरशीत होतात, कुठेही विरघळत नाही, फुटत नाही आणि प्रमाण पण एक नंबर, म्हणजे मी बरोबर हिशोबशीर घेतलेले आहे. मी खूप वेळेस प्रयत्न केले तेव्हा तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. आपण नक्की व्हिडिओला लाईक करा. चला, जसं आपण भाकरीचे वगैरे पीठ मळतो त्याप्रमाणे आपण भाकरी म्हणजे ज्वारीची बाजरीची भाकरी मळतो त्याप्रमाणे आपण ख खवा मळून घेणार आहोत. कारण की सोपी ट्रिक्स आहे, सोपी टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. बघू शकता आपण कोणतीही आपल्याला अडचण येणार नाही आणि एक नंबर गुलाबजामुन होतात. बघू शकता आपण खव्याचे गुलाबजामुन म्हटले का सगळ्यांना भीती वाटते, तर हे कुठेही फुटणार नाही. आता आपण व्यवस्थित म्हणजे फ्रीजमध्ये कधी असला तर तासभर आपण आधी बाहेर काढून ठेवावे खव्याला आणि त्यानंतरच मळण्यासाठी घ्यावे, त्यामुळे गुलाबजामुन मस्त होतात. डायरेक्ट आपण फ्रीजमधले तयार केले तर त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. हा रूम टेम्परेचरचा खवा आहे, बघू शकता आपण मस्त मी व्यवस्थित मळून घेतलेले आहे, सगळ्या गुठळ्या वगैरे फोडून घेतलेले आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण रेसिपी तयार करू करून घेऊया. आता थोडे थोडे करून आपण दोन ते तीन चमचे मैदा टाकणार, बघू शकता. पुन्हा भाक भाकरीला जसे पीठ मळतो त्याचप्रमाणे खवा आपण मळणार, मैदा टाकून टाकून दोन दोन तीन तीन चमचे असे जसे लागेल त्याप्रमाणे. आपल्याला घट्ट नाही आणि सैलसर नाही, एक दुधाचा एकही थेंब वापर न करता आपण खव्याचे गुलाबजामुन तयार केलेले आहे किंवा दूध पावडर वापरलेली नाही किंवा पाणी पण वापरलेलं नाही. बघू शकता आपण थोडे थोडे करून पुन्हा आता दुसऱ्यांदा तेवढे मावेल तेवढे मी मैदा टाकणार खव्यामध्ये आणि पुन्हा मसाज करणार. असे याला सात ते आठ मिनटं मला लागले होते. आता बेकिंग पावडर, बेकिंग पावडर जी केकला वापरतो ती पावडर आपण बघू शकता आणि चिमूटभर सोडा जे भजीला वापरतो, चिमूटभर सोडा आणि बेकिंग पावडर छोटे म्हणजे आपण दोन चुटकी आपण बेकिंग पावडर आणि एक चुटकी बेकिंग सोडा हे वापरलेले आहे. बघू शकता आपण कुठेही चुकणार नाही. आता व्यवस्थित पुन्हा मिक्स करणार. मिक्स केल्यानंतर त्याच्यात पुन्हा जेवढे माव होते मैदा ते टाकून घेतलेले आणि पूर्ण व्यवस्थित डो लावून घेतलेले आहे. आता पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. वाटीनं एक पूर्ण वाटी एक वाटी आपल्याला खवा सॉरी मैदा लागलेला आहे आणि मस्त डो तयार झालेले आहे. आता झाकून ठेवलेले पाच मिनटं. आता छोटे छोटे आपल्याला भेगा न करता आपल्याला गुलाबजामुन तयार करणे आहे. बघू शकता तुम्ही डो किती भारी झालेला आहे. आता भेगा न राहता आला आपल्याला मस्त गुलाबजामुन तयार करणे आहे. खूप भारी होतात, रसरशीत होतात आणि पहिल्यांदा तरी करत असल्या तरी चुकणार नाही. बघू शकता एकही भेग नाही.
आपल्याला फक्त मसाज खव्याची व्यवस्थित करणं आहे. डो लावताना तळ हाताने व्यवस्थित घसरा किंवा आपण एकही भेग राहणार नाही असे गुलाबजामुन तयार करणार आहोत. मस्तपैकी हात दोन्ही हातावर गुलाबजामुनचे थोडे थोडे मो पोषून घ्यायचे आणि गोल गोल गुलाबजामुन तयार करून घेणार. आता आता इकडं गॅसकडे आलेलो आहोत आपण. मस्तपैकी एक वाटी साखर आणि एकच वाटी पाणी टाकलेले आहे गुलाबजामुनच्या पाकसाठी. चला गुलाबजामुन तिकडे गोळे तयार होत आहे, इकडं आपण पाक तयार करून घेणार मस्तपैकी. आता पाकेला आता आपल्याला जास्त काही एक तार किंवा दोन तार किंवा जास्त काही शिजवणे नाही. आपल्याला एकदम मस्त पा एकदम पतली पण नाही आणि घट्ट पण नाही, एक पाच मिनटं आपण मस्त फुलवर गॅसवरच शिजवून घेणार आहोत. बघू शकता आपण मस्तपैकी शिजवून घेतलेली पाक मी. जेवढे पाणी तेवढी साखर, जास्तीचं पाक कधी लागत असलं आपल्याला गुलाबजामुनचे मिश्रण जास्त असले तर आपण ह्या प्र ह्याचप्रमाणे वाटी साखरच्या वाटीने प्रमाण वाढवू शकतो. आता तेल आपणच ठेवलेले आहे. आता थोडेसे पोषण घेऊन मी तळण्यास टाकले आणि ते गुलाबजामुनचे पोषण वरती तळून आलेले बघू शकता आपण. आणि कुठेही विरघळणार नाही गुलाबजामुन, कुठेही खव्याचे न चुकणार अशी आपली रेसिपी आहे. बघू शकता आपण तेलात गुलाब दोन गुलाबजामुन मी आधी सर्वात आधी तेल तापले आणि मध्यम हीटवरच आहे गॅस, हळूवारपणे तळून घेणार. तळून आलेले आहे, बघू शकता किती हलके आहे, मग मस्तपैकी झालेले. फक्त बेकिंग सोडा आणि baking powder, baking soda baking soda चिमूटभर आणि बेकिंग पावडर अर्धा चमचा छोटा असं टाकलेले आहे मी. मस्त परफेक्ट झालेले गुलाबजामुन बघू शकता आपण, खूप भारी आहे आणि खायला तितके एक नंबर चविष्ट आहे. आता थोडे थोडे करून आपण दोन ते तीन बॅचमध्ये तळून घेणार आहोत. आपण प्रसादाला करू शकतो किंवा असंही कोणतंही फंक्शन असले तर गुलाबजामुन आपली रेसिपीला तयार होते, म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे. आवडली तर नक्की पहा. बघू शकता तुम्ही तेलासुद्धा तो कुठं विरघळाला नाही आहे, फुटलेला पण नाही आहे आणि त्याच्यावर स्पॉट वगैरे येतात ते पण नाही आहे. बघू शकता आपण आपण काळे पण करणार एक बॅच आणि एक बॅच मध्यम हीटवर आपण तळून घेणार आहोत. तेलातले बुडबुडे कमी झाले का आपण गुलाबजामुन काढून घेणार. बघू शकता तुम्ही एकदम हलके आणि तरंगलेले आहे तेलात. आवडले तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब. नाही आता आता सर्व गुलाबजामुन मी तळून घेतलेले बघू शकता आपण. आता एकीकडं पाक थोडेसे गरम करून घेणार आपण. गरम पाकातच आपण गुलाबजामुन का टाकणार आहोत आणि तेव्हाच रसरशीत एकदम मस्तपैकी तयार होतात गुलाबजामुन. आता पुन्हा दुसऱ्यांदा ती तिसरी बॅच तळून घेणार आहे. थोडे थोडे करून मी सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहे मध्यम हीटवरच. खूप भारी होत झालेले आहे, बघू शकता. आणि सर्व गुलाबजामुन मस्तपैकी वरती तरुंगा तरंगून आलेले आहे, जसे पाण्यात आहे. बघू शकता आपण किती भारी झाले. आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच मी रेसिपी केलेली आहे, कुठेही स्किप नाही आहे व्हिडिओ.
आता पाक तिकडं तयार झालेला आहे. तुम्हाला आधी सगळं पाकचे सांगितलेले आहे. आपण मोठी वाटी अर्धा अर्धा किलो साखर आहे म्हणजे पाचशे ग्राम साखर आहे आणि तेवढेच पाणी आपण वापरलेले आहे. बघू शकता आपण अर्धे काळे आणि अर्धे गोल्डन ब्राऊन तळून घेतलेले गुलाबजामुन. कोणतेही खराब नाही झाले, एक नंबर आहे. पाक गरम करून घेतले, गॅस बंद केलेला आहे आता. आणि आता सर्व गुलाबजामुन आता आपण पाकमध्ये ठेवणार, एक तासासाठी झाकून ठेवणार आणि त्यानंतर तुम्ही गुलाबजामुनचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. खूप खूप भारी आहे. धन्यवाद.